बघा, एका कार्यालयातील संपूर्ण कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार प्रति महिना 3200 रुपये आहे. अधिकाऱ्यांचा सरासरी पगार 6800 रुपये आहे आणि गैर अधिकाऱ्यांचा सरासरी पगार 2000 रुपये आहे. जर अधिकाऱ्यांची संख्या 5 असेल तर गैर अधिकाऱ्यांची संख्या किती, असा संमिश्र, दर्शनी अवघड आणि अत्यंतिक सुलभ सोपा असलेला प्रश्न. लेकरांनो, मिश्रण गुणोत्तर या घटकामध्ये विभिन्न दोन प्रकारचं किंवा विभिन्न दोन प्रकारच्या किमतीचं गुणोत्तर, मिश्रण, सॉरी, लक्षात घ्या, प्रश्न मिश्रण गुणोत्तर ह्या घटकाशी संबंधित आहे. कसा? दोन विभिन्न प्रकारच्या किमतीचं मिश्रण कोणत्या गुणोत्तरात मिसळावं म्हणजे मिश्रणाचं मूल्य अमुक अमुक येईल, अशा पद्धतीचे अशा तत्वधारेचे काही प्रश्न आम्ही स्पर्धा परीक्षा देत असताना नित्य सोडवतच असतो आणि त्याच क्लुप्तीचा अवलंब या प्रस्तुत प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी करायचा. एखाद्या वेळेस तुम्ही बाय ऑप्शन सुद्धा या प्रश्नाचं उत्तर काढू शकता, एखाद्या वेळेस सूत्र समीकरणाचा अवलंब सुद्धा करू शकता, परंतु आगाऊ वेळ न दवडता उत्तर शोधायचं कसं बघा. अधिकाऱ्यांचा सरासरी पगार, मग इथं मांडायचं अधिकारी, हे पगार बरं काय, हा पगार शब्द कॉमन. आता अधिकाऱ्यांचा, इथं अधिकारी मांडतो नुसतं, अधिकाऱ्यांचा सरासरी पगार गणित म्हणते 6800, इथं 6800 रुपये मांडा. पुढं गणित म्हणते की गैर अधिकाऱ्यांचा सरासरी पगार 2000, मग इथं शब्द लिहा गैर अधिकारी, गैर अधिकारी यांचा पगार आहे सरासरी 2000 रुपये. आता इकडं अशी एक तिरपी रेष, इकडं तिरपी रेष, जसे आम्ही ते द्रावण मिश्रण या घटकावरील प्रश्न सोडतो तत्परायण त्या क्लुप्तीचा अवलंब करत उत्तरापर्यंत जायचं. मग आता इथं निर्माण झालेल्या वर्तुळात मांडायचं काय, तर कार्यालयातील संपूर्ण कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार प्रति महिना 3200 आहे.
इथं 3000 हे 200 रुपये संपूर्ण कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार दर्शवा. मग आता करायचं काय तर वजाबाकी. 6800 मधून 3200 घालवा. हे 2 0 इथं मांडा, 2 0. 8तून 2 गेले सर 6 आणि 6तून 3 गेले 3. लक्षात घ्या, हे वजाबाकी केली सर. आता पुढे ही वजाबाकी करा. या 2000तून 3200 जात नाही सर, उलट करा, 3200 मधून 2000 घालवा, म्हणजे वजाबाकी 1200 आम्हाला प्राप्त होते. पहिली गोष्ट हे 2 0 2 0 घालवा. मग आता 12 36 म्हणजे 12 1 12, 12 3 36. हे जे अधिकारी आणि गैर अधिकारी आहे यांचं गुणोत्तर प्रमाण आम्हाला मिळायला लागलं. किती अधिकारी किती गैर अधिकारी आहेत बाबा, त्या कार्यालयामध्ये किती अधिकारी आणि किती गैर अधिकारी आहेत यांचं उपस्थितीचं गुणोत्तर प्रमाण आम्हाला प्राप्त व्हायला लागलं. म्हणजे अधिकारी आणि गैर अधिकारी, इथं वाटल्यास अधिकारी हा शब्द लिहा, अधिकारी, इथं लिहा गैर अधिकारी, यांच्या उपस्थितीचं गुणोत्तर प्रमाण लेकरांनो 1:3 आहे. आता गणित म्हणते की जर अधिकाऱ्यांची संख्या 5 अधिकाऱ्याच्या गुणोत्तराखाली मांडा. प्रश्न विचारला गैर अधिकाऱ्यांची संख्या किती, इथं प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवून 5चा गुणाकार 3 सोबत छेदस्थानी 1 केला काय न केला काय. आता 5 3 15 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर. तर गैर अधिकाऱ्यांची संख्या किती सर? 15 हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर प्रश्न कुठून आणता? कॉमेंट. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे हे सांगितल्याशिवाय तुम्हाला कळावं कसं, म्हणून हे सांगावं लागते, बोंबलावं लागते. लक्षात घ्या, तुम्ही मसाल वाघ सर लोभी झाले, मतलबी झाले, स्वार्थी झाले म्हणून नेहमी नेहमी सांगतात. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे लेकरांनो, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे अनेक प्रश्न सोडतो, अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल.
आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.